लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पत्नीला कामावर सोडून परतणाऱ्या पतीवर क्षणार्धात काळानं झडप घातल्याची हृदयद्रावक घटना पाथर्डी फाटा भागात घडलेली आहे. अनिल अहिरे असं अपघातात मृत्यू झालेल्या तरुणाचे नाव असून त्याच्या दुचाकीला अज्ञात वाहनानं धडक दिल्यानं अपघात झाल्याचं सांगितलं जात आहे. विशेष म्हणजे अनिलचा गेल्या एक ते दीड महिन्यापूर्वीच विवाह झाला असल्याचं सांगितलं जात असून वैवाहिक जीवनाच्या प्रारंभीच त्याच्यावर काळानं घाला घातल्यानं परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. पाथर्डी फाटा येथे शनिवारी सायंकाळच्या सुमारास झालेल्या अपघातात अनिल पंडित अहिरे या तरुणाचा मृत्यू झालाय. आनंदनगर येथील अनिल अहिरे यांची पत्नी एका खासगी रुग्णालयात कामास आहे. शनिवारी सायंकाळच्या सुमारास त्यांना कामावर सोडून ते घरी परतत असताना पाथर्डी फाटा येथे अज्ञात वाहनानं त्यांच्या मोटारसायकलला जोरदार धडक दिल्यानं हा भीषण अपघात घडला. परिसरातील काही नागरिकांनी अनिल यांच्या मदतीसाठी तात्काळ धाव घेत त्यांना एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. मात्र त्यांची प्रकृती गंभीर असल्यानं त्यांना पुढील शासकीय जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलं. त्या ठिकाणी उपचार सुरू असतानाच त्यांचा मृत्यू झाल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. अनिल अहिरे हे मूळचे धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील रहिवासी आहे. त्यांचे पोलीस भरतीसाठी अथक प्रयत्न सुरू होते. मात्र अपघाती मृत्यूनं त्यांचं पोलीस होण्याचं स्वप्न अपूर्णच राहिल्यानं परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. दरम्यान अनिल यांच्या दुचाकीचा अपघात कोणत्या वाहनाबरोबर झाला याबाबत स्पष्टता नसल्यानं अंबड पोलीस ठाण्यात अज्ञात वाहन चालकाविरोधात अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.